या मंडळी तापायला थंडीचं आबाळ फाकलंय, सगळं उघडून बसलं, गारटा सुटलाय बघा नुसता.
मंडळी कशाला तापतेली, पांघरून घेऊन झोपायचा टाइम झाला त्यांचा, आपल्यासारखं कशाला राणा माळात बसले ते अंधारा इंधाराचं मंडळी.
आपल्याला भिजवायचे ना बारा वाजेपर्यंत.
असलं तर बघा मंडळी शेतकऱ्याच्या माग तुम्हाला वाटत असेल नुसतं व्हिडिओ करण्यापुरतच हसविते ती, कॉमेडी करते ती, अहो पण लय फटफजीती आहे, काय सांगावं तुम्हासनी, लय कुठं नाही बघा आमच्या माग तर. तरी बी चालू असतंय, चला जाऊ द्या, काय टेन्शन घ्यायचं नसतंय, काम धंदा तर चलतच असतंय माग. तेवढं तुम्हाला बी हसवायचं, आम्ही तर मरणाचं हसताव तुमच्यापेक्षा जास्ती, का तरी एक व्हिडिओ करा आम्हाला तीन तास लागतंय आणि त्याच्यात काय काय होतंय ते आम्हालाच माहितीये.
व्हिडिओ काढताना काट्या सुद्धा खऱ्या लागतात मंडळी, काय तुम्हाला सांगावं, लय त्रास आहे बाबा,
खरं मंडळी वन उमटाला एवढी काठी लागली काल तर काय सांगावं तुम्हाला.
त्रास आहे मंडळी, सांगता येत नाही.
असं मंडळी करीत जावा सबस्क्राईब हे करीत जावा, आम्हाला जरा करा सहकार्य.
नमस्कार मंडळी,
चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या युट्यूबरचे तर व्हिडिओ कोण बी बघतात, पण आमच्यासारख्या गोरगरिबाचं बी बघत जावा. मी म्हणेन नाही फक्त आमचंच बघा, अहो आमच्यासारखे अजून अशी लय आहे ती की करणारी, त्यांचं बी बघत जावा, लाईक करीत जावा, सबस्क्राईब करीत जावा, कमेंट करीत जावा.
शेतकरी जोडी चॅनलला थोडं ध्यान देऊन बघा मंडळी, थोडा त्रास आहे बघा गारवा गुरव्याचा करता हो.
<laughs> मंडळी ह्यांना तर ऍक्टिंग येत नव्हती बघा, आता कसं तरी आठ दिवसात जरा थोडं थोडं चालू केलंय, बळ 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 करायला लावू लावू बघा, लय बोलणं खाल्लंय, भांडणं सुद्धा झाली ती बघा ह्याच्या पायी.
एक एका व्हिडिओला एकदा तरी भांडण होतं मंडळी, जास्त नाही बरं का, असं मी जास्त बोलणार नाही, एकदा होतं भांडण.
खरंच खरंच होत आहे बघा मंडळी भांडणं आमची. या व्हिडिओसाठी काय बी बडबड करावं लागतंय मंडळी. माणसं म्हणत असतील बाई जरा घायरातीच काय की कसलीच काय की बाई, पण ह्यांना विचारा शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा आसपास तर बोलायचं कळत नव्हतं, पण मला कसं आहे माणसात बोलू वाटत नाही बघा, या मोबाईलच्या पुढे मी काय बी करू शकते.
एक दिवशी व्हिडिओ काढताना रोड मोठ्यानं रडायला लागले, शेजारीच पडत आले, अरे का मारलं बेटा बायकोला तुझ्या म्हणायची, सगळा राडा झाला मंडळी. त्यांनी समजावलं अरे व्हिडिओ मध्ये आहे, ती व्हिडिओ बघून ती बी हसायला लागलं मंडळी. सगळा
लय कुठं नाही मंडळी, का तरी व्हिडिओ काढायचं तुम्हाला बघायचं सोपं आहे हो, हे करायचं लय अवघड आहे. आणि खेड्यापाड्याने तर लय अवघड आहे बघा, शेजारी पाजारी
असं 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 मंडळीवर ढकलून बघायचं लय सोपं, त्यासाठी लय करावं लागतंय काय काय ही गोळा कर.
का तर शेजारी पाजारी असते तर मोठ्यानं ओरडून बोला येत नाही, मोठ्या मोठ्यानं काय बोलायचं असलं की कोण येतंय काय की कोण बघतंय काय की, लय फजिती असते. आता हे तुम्हाला वाटत असेल सोपं, पण आमच्यासाठी तर एवढं सोपं नाही बघा. पण फक्त आमच्यासाठीच नाही तर ही जी कोण बारकी बारकी युट्यूबर असतात का नाही त्यांना लय संघर्ष असते बघा. आणि अजून पाहुण्या रावळ्याचं ह्याच त्याच बोलणं बी खायचं अजून लय असते, त्यामुळे आम्ही काय एवढं लक्ष देत नाही आता कोण करू बापडीचं काय बी, आपल्याला जी करायचंय ते करायचंय.
उगा आमचा एक छोटा प्रयत्न चालू आहे मंडळी, प्रयत्न उगा ढकलायचं.
का तरी या शेतात बी काही लय शेत बी नाही आम्हाला, थोडंच आहे पोटापुरतं, म्हणून आपलं म्हणलं चला होईल काहीतरी जोडधंदा म्हणून हे चालू केलंय. मग झालं पैसे पगार बिगार चालू तर बरं झालं वाटतंय.
मन
मंडळी संघर्षाचं जीवन आहे, पण त्याच्यात बी आनंद घ्यायला शिकायचं असतंय, म्हणून हसून खेळून चालू आहे बघा. पैसा असल नसल पण जीवनात आनंद तर आहे.
का नाही हो?
आनंद खाता खाता येतं का किलो दोन किलो?
<laughs> नाही खाता येत, पण आता त्याला काय इलाज आहे.
हा,
म्हणून तरी कुठं नाही बघा मंडळी. काय तुम्हाला जमलं जमत असेल तर आपलं आम्हाला सहकार्य करा, नाहीतरी काय आता आम्ही काय बळच येऊन तुमच्या मोबाईल मध्ये बटन दाबणार ना हो. पण बघा थोडी मदत करा.
भूक भूक लागली की असं पाव किलो आनंद आणून खाता येत नसतं ग, करावंच लागतंय सगळं जसं असेल तसं. या गोष्टी लय एवढ्या सोप्या वाटतात का ग तुला?
असेल जसं असेल तसं मंडळी या शेतकरी जोडीला सहकार्य करा. आपल्या पाहुण्या रावळेली ह्याला त्याला सांगा, बघायला सांगा, सगळेजण सबस्क्राईब करा आणि असंच हसत राहा आणि आम्हाला बी हसवीत राहा.
मंडळी पण शेअर बी करा आणि लाईक बी करून टाका.
<laughs> मंडळी यांना ऍक्टिंग जमायला लागली का नाही तेवढं कमेंट मध्ये सांगा बर का.
हा मंडळी करा, हा करा बाबा तेवढं.
<laughs> नमस्कार मंडळी, Bye bye, good night.
नमस्कार. झोपा मंडळी, आता हे बारा वाजेपर्यंत असलं चालायचं.
आमच्या माग आता इथं एक वाजते कशी बी आम्हाला इथं.